तर आपल्या भागात आपण पाहतो की पूर्णपणे शेतीवरतीच शेतकरी निर्भर आहे. तर Startup with Niranjan या चॅनलचा एकच उद्दिष्ट आहे की शेतीच्या थ्रू म्हणजे शेती करता करताच व्यवसायाकडे पण वळलं पाहिजे आणि ते व्यवसायातून वेगळी वेगळी माहिती घेणं, तो व्यवसाय कसा आहे ते समजून घेणं आणि आपला स्वतःचा व्यवसाय चालू करणं हे ह्या चॅनलच्या मार्फत मी दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. तरी आता आज आपण आलेलो आहोत दीपक रणदिवे यांच्या पोल्ट्री फार्मवरती आणि आपण त्यांच्याशी काही संवाद साधणार आहेत. तर आपण लगेचच सुरू करूया. तर नमस्कार, आज आपण आलेलो शिव ॲग्रो आणि पोल्ट्रीमध्ये. एक तरुण होतकरू विद्यार्थी आणि एक होतकरू तरुण ज्याने एक सुरुवात अशा प्रकारे केली की शेतीमालाला एक एक जोडधंदा म्हणून ज्याची सुरुवात केली आणि तदनंतर आपण पाहू शकता की सुंदररित्या असं जे काय वाढलेलं रोपटं आहे ते आपण पाहू शकता. की नमस्कार, तर आपण जी काय सुरुवात केली ती कशा प्रकारे केली की नाही का, की आपल्याला हे सुचलं कसं काय की आपण हे व्यवसायात पडावं, हे व्यवसाय करावा?
नमस्कार. नमस्कार. काय काय झालं की शेतीशी निगडीत व्यवसाय आपल्याला करायचा, कारण की आज शेतीवरती आपल्या घर खर्च, बाकीच्या गोष्टी, आपला खर्च हे भागण्यासारखं नाहीये.
हम्म. हम्म, हम्म,
तर त्यासाठी आपल्याला एक शेड शेतीसाठी जोडधंदा असावा म्हणून आपण काही व्यवसायांची निवड केली होती. त्याच्यामध्ये म्हैस पालन असेल, गोपालन असेल, नाहीतर गुराळा असेल.
हम्म.
पण त्याच्यामध्ये पोल्ट्री हा व्यवसाय असं वाटलं की एकदम पूरक आहे, कारण की त्याला आपलं स्वतःचं भांडवल लागत नाही.
बरोबर.
आपण कॉन्ट्रॅक्ट फार्मिंग करतो.
हम्म. बरोबर.
आपलं कंपन्यांबरोबर टायअप असतं. कंपनी आपल्याला खाद्य, पक्षी ह्या सगळ्या गोष्टी पुरवते.
हम्म. म्हणजे जे काय सुरुवातीला जे काय पक्षी वगैरे असते ते कंपनी थ्रू येतात.
हो, कंपनी थ्रू येतात आणि मग त्यांचं आपण कमीत कमी खाद्यामध्ये जास्तीत जास्त वजन देऊ, म्हणजे संगोपन व्यवस्थित केलं तर त्या पद्धतीने आपल्याला कंपनी परतावा देते.
हम्म. हम्म. हम्म.
हा याची बेसिक कन्सेप्ट आहे.
आता हे तुमचं जे दोन शेड आहेत, दोन ठिकाणी तुम्ही जी पोल्ट्री केली, ह्या शेडचा खर्च कमीत कमी किती झाला की नाही का?
काय होतं, शेडचा खर्च हा त्या जिओग्राफिकल कंडिशन्स वरती अवलंबून असतो.
हम्म.
आता समजा हे शेड डोंगरावरती कुठं असते, डोंगर सपाटीच्या ह्याच्यामध्ये, तर माझ्या एवढा खर्च झाला नसता 100%.
हम्म.
मला खाली भरपूर खर्च झाला, कारण की मुरुम, परत शेजारी असणारे ऊस, याच्यामुळे मला थोडीशी हाईट घ्यावं लागली 4-5 फुटाची.
हम्म. बरोबर. हम्म.
अशा पद्धतीने मी शेड बांधण्याचा प्रयत्न केला, कारण की जे जिथं ऊस वगैरे शेती असते तिथे व्हेंटिलेशनचा प्रॉब्लेम येतो.
हम्म. बरोबर.
त्यासाठी व्हेंटिलेशन व्यवस्थित राहण्यासाठी आपण स्प्रिंकलर, फॉगर आणि फॅन या तीन गोष्टी वापरतो.
बरोबर आहे. तर तुम्ही पाहू शकता की अशा प्रकारे यांनी जी माहिती दिली, तर मी त्यांना असं म्हणजे अजून विचारतो की जे काही सुरुवातीचं पिल्लू असतं ते मोठं होण्यापर्यंत किती कालावधी जातो त्याला?
त्याला कंपनीवरती अवलंबून असतं. आता बारामती ॲग्रो सारखी कंपनी आहे, त्या कंपनीचा पक्षी 35 दिवसापर्यंत मॅच्युअर होतो, तिथून पुढे तो लिफ्टिंगसाठी तयार होतो.
हम्म. हम्म. हम्म.
पण आपल्याकडे जे आता कंपनी आहे, सिद्धिविनायक असेल, भैरवनाथ असेल किंवा अन्य कंपनी असेल, त्यांचा फ्लॉक तिथून पुढे 10 दिवस वाढतो, कारण की त्यांना साईज मोठी लागते.
बरोबर. हम्म.
म्हणजे त्यांची हो, त्यांची साईज 3 किलो 3100 पर्यंत जाते.
10 दिवस पुढं त्याच्यानंतर
तर पहिल्या दिवशी येणारा 35 ग्रॅमचा पक्षी, 35 ते 40 ग्रॅमचा पक्षी असतो छोटासा, तो 3.5, 3 ते 3.5 किलो होतो व्हायला 45 ते 46 दिवस लागतात.
हम्म. तर आता हे किती दिवसाचं आहे, म्हणजे जे काय आपण आता केलेलं आहे ते किती दिवसाचं झालेलं आहे हे पक्षी?
आता जो हा पक्षी आहे
हम्म.
ह्याचा आज 31वा दिवस आहे.
हा.
बघा, 31व्या दिवशी एकदम फ्रेश पक्षी. ही मादी आहे.
अच्छा.
मादीचा वरचा जो तुरा असतो हा व्हाईटिश कलर मध्ये असतो, नराचा हा रेड मध्ये असतो आणि मादी ही नरापेक्षा कायम कमी वजनाला असते.
अच्छा. हम्म.
आता ह्याच जागेवरती नर जे आहेत हे 200-250 ग्रॅमनी प्लस असणार.
तर त्यांनी सांगितलं की मादी कशी ओळखायची, नर कसा ओळखायचा. तर आता मी पहिल्यांदाच आलोय आणि त्यांनी ती एक माहिती दिली सुंदर अशी. आता 35 दिवसात झाले, ह्याच्यानंतर ना अजून म्हणजे त्याला कालावधी असेल की पूर्ण मॅच्युअर होणार ते, त्याच्यानंतर ना मग ते विक्रीसाठी पुढे जाणार.
हो हो, 100%.
तर आता जे काय ह्याला खाद्य लागतं ते काय नाही, सुरुवातीपासूनच जे काय खाद्य असतं कसं आहे, म्हणजे काय त्याला प्रकार असतो त्याचा?
सुरुवातीला काय होतं, प्रकार वेगवेगळे येतात.
हम्म.
एक pre starter 1, pre starter 2, grower 1, grower 2 आणि फिनिशर 1 आणि फिनिशर 2.
हम्म. तर आता हे 35 दिवसाचं झालं, तर ह्याला हे खाद्य जे काय आपण आता देत आहे ते कशा प्रकारे, म्हणजे कोणतं आहे?
हो, हे फिनिशर 2 चालू झालंय.
हम्म.
जे ग्रोवर 1 ग्रोवर 2 आहे हे पहिले 10 दिवस, तिथून पुढं सॉरी ग्रोवर वर नाही, प्री स्टार्टर स्टार्टर हे पहिले 10-15 दिवसापर्यंत चालतं, तिथून पुढं ग्रोवर चालतं आणि मग फिनिशर चालतं.
हम्म.
असं
आणि आपण असं म्हणतो की नाही का पोल्ट्रीमध्ये लाईट वगैरे असते संध्याकाळची, किंवा तो त्याच्या मागे जे कॉन्सेप्ट आहे तो काय,
म्हणजे लाईटीच्या बाबतीत नक्की काय माहिती पाहिजे.
जे काय असं उष्णता वगैरे म्हणतात की नाही का उष्णता लागते किंवा पिल्लांना आता तुम्ही फॅन लावल्याच्या नंतर ना जे काही माशा वगैरे जाण्यासाठी काय असं.
हा, पक्षाचं जे संगोपन असतं त्याच्यामध्ये पक्षाला लहानपणी जास्त हीट लागते, हीट पाहिजे त्यांना, कारण की बॉडी टेम्परेचर, बाहेरचं जे टेम्परेचर आहे आता हिवाळ्याचे दिवस आहेत, हे मेंटेन करायला आपण कोळशाचा वापर करतो, हिटरचा वापर करतो.
हम्म. हम्म. बरोबर. हम्म.
आज हे 2000 वॅटचे एक एक कॉईल आहेत, ह्या 3 ब्रूडर आहेत, हे लाईटवरचे ब्रूडर आहेत.
हम्म. तर एका ह्याच्यामध्ये किती असतात ते, एका शेडमध्ये किती आपण वापरलं होतं हिटरचे?
हे तसं आपल्या दोन्ही शेडमध्ये मिळून 6 आहेत, यावरती या शेडमध्ये 3 आहेत आणि त्या शेडमध्ये 3 आहेत.
हम्म. हम्म. आणि प्लस बल्ब बी चालू आहे, ते बल्बचे बी प्लस मध्ये चालू असतात.
हो, बल्ब म्हणजे 200-200 वॅटचे प्रत्येक जापामध्ये 4 बल्ब आहेत, म्हणजे 8 चौक 32 बल्ब आहेत सगळे.
आता हे जे हा हा तर आता हे जे खाद्याचं आहे आपण जे नाही का तुम्ही जे काही प्रकार केला आणि पाण्याचं आहे, तर हे पाण्याचं म्हणजे दिवसाचं खाद्य कसं कशा प्रकारे असतं त्याचं?
काय होतं, पक्षी जसं जसं जेव्हा लहान असतो त्यावेळेस खाद्य कमी भरायचं असतं, म्हणजे ते लवकरात लवकर त्यांच्या पोटामध्ये जाऊन त्याचे जे न्यूट्रिएंट्स आहेत ते त्यांना मिळले पाहिजे, वाढ झाली पाहिजे.
हम्म. हम्म. हा हा ते वाढवतो.
आणि राहिला पाण्याचा विषय, पाणी लहान पक्षी असताना 10 दिवस आपण मॅन्युअली भांडी भरतो, पाण्याची भांडी म्हणजे हाताने भरून ड्रम मध्ये तिथं ठेवतो.
हम्म. हा बरोबर. हम्म.
नंतर हळूहळू जसं पक्षी मोठा होईल, त्याची हाईट वाढेल, ज्यावेळेस त्याला हे पाणी पिण्यायोग्य त्याची हाईट होईल त्यावेळेस आपण हे मोठी भांडी जोडतो.
हम्म.
हे ऑटोमॅटिक भांड आहे, ह्याच्यातलं पाणी संपलं की ऑटोमॅटिक पाणी येतं.
पुन्हा परत चालू होतं. तर आता म्हणजे नाही का ह्या शेडमध्ये कमीत कमी म्हणजे नाही का किती पिल्ल बसतात त्याच्यामध्ये आता सध्या तरी?
तर हे 110 बाय 30चं शेड आहे आणि जे जुनं शेड आहे आपलं ते 120 बाय 28 आहे, म्हणजे दोन्हीची कॅपॅसिटी सेमच आहे, 3300 स्क्वेअर फूट.
हम्म. अच्छा.
तर याच्यामध्ये 2500 पक्षी, 31 एक 2600 2700 पक्षी बसू शकतो. तिकडे पण 2700 पक्षी, म्हणजे 5500ची पूर्ण कॅपॅसिटी आपली.
जे काही ऋतू असतात, हिवाळा असन, उन्हाळा असन, तर आता जो हिवाळा चालू आहे ह्याच्यामध्ये तुम्हाला काय फरक जाणवतो म्हणजे नाही का?
हिवाळा, उन्हाळा आणि पावसाळा या तिन्ही ऋतूचे मॅनेजमेंट वेगवेगळ्या पद्धतीचं आहे.
बरोबर.
उन्हाळ्यामध्ये आपल्याला टेम्परेचर कूल कसं राहील ह्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत. हिवाळ्यामध्ये आपल्याला टेम्परेचर गरम कसं राहील त्यासाठी प्रयत्न केले पाहिजे.
बरोबर.
आणि पावसाळ्यामध्ये आपली ह्युमिडिटी कशी कंट्रोलमध्ये राहील त्याच्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत.
तर आपण आता हिवाळ्यामध्ये कशी काळजी घेता याची की?
हिवाळ्यामध्ये पहिले 10 दिवस ब्रुडिंग एकदम व्यवस्थित पाहिजे. ब्रुडिंग म्हणजे आतमधून आपण पूर्ण पडदे लावलेले असतात, त्याच्यामुळं हीट आतमध्ये, आपलं थंडी आतमध्ये येणार नाही पक्षी.
बरोबर. हम्म.
त्याचा प्रॉब्लेम असा होतो की पक्षी ज्यावेळेस गारटतो त्यावेळेस तो एकामेकाला खेटून बसतो.
हम्म.
जो आतला पक्षी आहे त्याला खाद्याच्या भांड्यापर्यंत, पाण्याच्या भांड्यापर्यंत जायला वेळ मिळत नाही किंवा त्याला उठताच येत नाही बाकीच्या पक्ष्यांच्या रेट्यामुळे.
हम्म.
जर आपण त्यांचं टेम्परेचर व्यवस्थित मेंटेन केलं, ते खेळते राहिले, तर प्रत्येक पक्षी ज्यावेळेस मनाला येईन त्याला त्यावेळेस खाद्याच्या भांड्यापर्यंत, पाण्याच्या भांड्यापर्यंत पोहोचू शकतो.
हम्म. हम्म. अच्छा.
त्याच्यासाठी आपण ब्रुडिंग व्यवस्थित केलं पाहिजे, हिटिंग मॅनेजमेंट व्यवस्थित पाहिजे, आपले झाप पाहिजेत, आपले कोळसा जाळला पाहिजे.
हे जे काही पाणी असेल नाही का, तुम्ही म्हणता ऑटोमॅटिक पद्धतीने असतं, तर याच्यामध्ये जे काही औषधं सोडली जातात की जी त्यांच्या पोटामध्ये जाऊन नंतर न काही जे काही नाही का वाढीसाठी उपयुक्त असतात, तर आता तुम्ही त्याचं मॅनेजमेंट कसं केलं आणि ते एक थोडं सांगा आपण.
तर हे जे पाणी आता आहे हे फिल्टरचं पाणी आहे.
हम्म. हम्म.
आपण जे बोर आहे पूर्ण फिल्टर आहे.
पूर्ण फिल्टर आहे का? हो.
फिल्टर आपला घरी आहे, तिथनं पाणी सगळं इकडे दाबलेलं आहे.
हम्म. सप्लाय केलं.
बोरमधून पाणी स्टोरेज टँकमध्ये जातं, तिथनं फिल्टर होतं.
हम्म.
फिल्टर झालेलं पाणी इथं ते बाहेर दिसतात, ते 3 स्टोरेज टँक आहेत त्याच्यामध्ये साठलं जातं आणि तिथनं मग आपल्या वरच्या टाक्यांमध्ये जातं.
हम्म. अच्छा.
तर पाणी जेवढं चांगल्या क्वालिटीचं तेवढं कमी रोग येण्याचे प्रमाण, इकोलायसारखं रोग होत नाही.
हम्म.
पाणी सॅनिटाईज करण्यासाठी आपण क्लोरीनची गोळी आणि वॉटर सॅनिटायझर वापरतो. बाकी दुसरं कोणतंही औषध आपण पाण्यामधून देत नाही.
पूर्णपणे. अच्छा.
हा व्यवसाय करताना बऱ्याच गोष्टी मॅनेजमेंटवरती अवलंबून असतात.
हम्म.
या या म्हणजे वाटतो तेवढा पण सोपा व्यवसाय नाहीये, ह्याच्यामध्ये खूप लक्ष लागतं. तुमचा थोडासा जरी निग्लेक्ट झालं तुमच्याकडून काही गोष्टी तर त्याचा थेट परिणाम तुमच्या व्यवसायावर होतो, FCR वरती होतो.
हम्म. हम्म.
FCR वाढला की तुमचा चेक कमी येणार, खाद्य जास्त गेलं, मॉर्टॅलिटी जास्त झाली.
बरोबर.
मॉर्टॅलिटी पण एक असा घटक आहे व्यवसायामध्ये की त्याच्यावरती खूप लक्ष द्यावं लागतं.
हम्म. तर आता हे काय नाही का, साधारणतः याचं वजन आता असं एक हा 2 किलो आता सध्या.
2 किलो, हो, 1950 ते 2100च्या दरम्यान साईज.
तर जास्तीत जास्त आता नाही का आपण जे काय विकण्यासाठी जेव्हा विक्रीसाठी ते पक्षी बाहेर पडतात तेव्हा जास्तीत जास्त याचं वजन किती असतं? म्हणजे सपोज आता तुम्ही आणलेला पक्षी तुम्ही किती म्हणला, 35 ग्रॅमचा आहे, तिथून जर तो तुम्ही म्हणता 2 किलो पर्यंत तो पूर्णपणे तयार होऊन बाहेर विक्रीसाठी जातो.
35 ग्रॅम. नाही, 3100 साईज, 3 किलो 3100 साईज, कंपनीवरती अवलंबून असतं.
अच्छा, 3 किलो असतं का? 3 किलो.
हो, 3 किलो.
तर त्यासाठी जो नाही का संघर्ष करावा लागतो तो कशा प्रकारे? दिवसाची सुरुवात जी काय आपण म्हणतो की सुरुवातीला आल्याच्या पासून जे काही काम चालू होतं ते कशा प्रकारे असतं तुमचं?
पहिल्या पहिल्या 10 दिवस खूप काम असतं, कारण की मॅन्युअली बांधी भरायची असतात, त्याच्यामध्ये खूप वेळ खाऊ काम आहे. म्हणजे कमीत कमी दिवसातून सकाळचे 2-3 तास आणि संध्याकाळचे 2-3 तास 100% आपल्याला शेडसाठी द्यावे लागतात.
बरोबर. अच्छा, तर आता जे काय आपण उभं केलेलं आहे ह्याला पूर्णपणे जमीन किती आपण गुंतवलेली आहे?
आता त्याला 3300 स्क्वेअर फूट आणि ह्याला 3300 स्क्वेअर फूट आणि दोन्ही शेडच्या मध्ये एक अंतर लागतं व्हेंटिलेशनसाठी, म्हणून आपण 40-50 फूट ठेवलं पाहिजे, पण मी 55 फूट अंतर ठेवलेलं आहे की चांगल्या प्रकारे व्हेंटिलेशन असावं, कारण की कडेने आपल्याला सगळं जॅमिंग आहे.
अच्छा.
तर असा विषय.
तर आता समजा एक 10 पांडा असताना जमीन, बरोबर?
हो.
तर 10 पांडला जे काय म्हणजे नाही का आपण म्हणतो की 10 पांडात मिनिमम एक वार्षिक उत्पन्न असतं 1 लाखापर्यंत. तर आता या 10 पांडामध्ये तुम्ही जे उत्पन्न काढलं ते कशा प्रकारे, प्रतिसाद कसा आहे तुम्हाला?
बरोबर. आता समजा कंपनीवरती अवलंबून असतं. बारामती ॲग्रो जर आपला ॲग्रीमेंट असतं तर वर्षात 7 लॉट निघतात आणि बाकीच्या कंपन्यांचे 6 निघतात. तर आपण आपले 6 लॉट पकडू.
बरोबर.
6 लॉटला आपला खर्च वैयक्तिक तर काय, एक प्रत्येक लॉटला एक चुना वगैरे जे बाहेरून थोडीशी औषध आणतो त्याचा 10,000 रुपये होतात प्रति लॉट.
अच्छा.
बाकी आपल्याला खाद्याचा खर्च नाही, पक्षाचा खर्च नाही.
म्हणजे फक्त 10,000 रुपये खर्च एका प्लॉटला हा एका लॉटला.
हो, एका लॉटला. आणि 4-5 हजार रुपये लाईट बिल येतं. तर लाईट बिल आणि हे सोडलं तर आज आपला 5,000 पक्षी, 5,500 रुपये, 5,500 पक्षी येतो, त्यातले 200-300 मॉर्टेलिटी धरा, तर 5,000 पक्ष्यांचं वजन आपलं 15 टन भरतं.
अच्छा.
15 टन भरतं, त्याच्यासाठी 450 ते 475 बॅग जातात खाद्याच्या. तर ह्याच्यावरती FCR निघतो. FCR म्हणजे फूड कन्झम्पशन रेशो.
अच्छा.
त्याच्यावरती जेवढा आपण खाद्य कमी घालू आणि पक्षाचं वजन वाढू त्याच्यावरती आपलं पेमेंट निघतं. मग ते 6 रुपयापासून सुरुवात होती, तर 5 रुपये, 5.5 रुपये, 6 रुपये, 7 रुपये, 8 रुपये, कधी कधी इन्सेंटिव्ह पकडून ते 9 रुपयावर पण जातं.
बरोबर.
तर मागच्या लॉटचा आपला हिशोब सांगतो मी तुम्हाला. तर आपला 15 टन माल गेला, 3100 साईज लागली सरासरी. तर इन्सेंटिव्ह पकडून आपल्याला जवळजवळ 1,51,000च्या आसपास पेमेंट निघलं.
एका लॉटचं 1,51,000.
हो. आणि जे आपण तूस टाकलेली असती ह्याचं खत तयार होतं चांगल्या प्रकारे, तर हे खत 120-130 रुपये बॅगने जातं.
अच्छा. ते प्लस पॉईंट येतो पूर्ण.
तर आपल्या बॅग निघतात 275 बॅग निघतात.
हा.
275 बॅगचं जवळजवळ झालं 35,000 रुपये उत्पन्न. त्यातले समजा 15,000 रुपये आपण तुसासाठी परत परत नवीन येणाऱ्या लॉटमध्ये बाजूला काढले तरी ह्यातले 15,000 रुपये राहिले.
बरोबर.
त्याच्यामध्ये गडी वगैरे बाकीच्या गोष्टी बघतात. गडी नसला तर ते तुमचं उत्पन्न झालं नेट ग्रॉस, म्हणजे ते 1.5 लाख आणि हे 15, म्हणजे 1.60 1.65 असे 6 लॉट जर निघले तर तुम्हीच काढा हिशोब.
एक मायनस झालं. बापरे. नाही नाही, तुम्ही पाहू शकता की यांनी जी माहिती दिली की 10 पांडामध्ये जे काय आपण म्हणतो की एकरी ऊसाची उत्पन्न नाही का, एक वर्षभर जरी त्याला खतं वगैरे केली मिनिमम जास्तीत जास्त पाहिलं तरी 1 लाख रुपये होऊ शकतात. पण ह्यांचा एका लॉटचा जो प्रॉफिट आहे तो 1.60 पर्यंत आहे. तर 6 लॉट जातात वर्षात, तर वर्षातले 6 लॉटचं किती होत असतील? तर आपण पुढे वळूया, यांना अजून मी माहिती विचारतो. जो काय दिवसाचा ह्याला वेळ देता तुम्ही आणि ह्याच्यानंतर ना तुमची काय जी शेती असते ते तुम्ही कशा प्रकारे हँडल करता की शेती बी बघून हे करायचंय, तर ह्याच्यावरती काय सांगा तुम्ही?
हो. आता शेतीचा असा विषय, शेती आपल्याला 7-8 एकर आहे, त्याच्यामध्ये ऊस असतो, त्याच्यासाठी काही लक्ष द्यावं लागत नाही, वेळच्या वेळी सगळ्या गोष्टी लागतात, पाणी असेल, खते असेल, त्याच्यानंतर तर वेळच वेळ असतो.
बरोबर.
त्याला कसं होतं, सकाळचे एक 2-3 तास जर दिले तर आणि संध्याकाळी सगळे काम उरकल्यानंतर 2-3 तास दिले तर खूप होतं. आणि ते त्याच्यामध्ये माझी अर्धांगिनी कविता दीपक रणदिवे, सौ कविता दीपक रणदिवे खूप मदत करते.
हा हा तर आता म्हणजे तुम्ही दोघं मिळून हे पूर्णपणे चालवता?
मी तर मी तर म्हणतो की माझ्यापेक्षा तिचा अदब जास्त असतो, 100%.
तर दीपकजी, ह्याला जे स्ट्रक्चर उभं केलंय तुम्ही, याला जे भांडवल असतं ते तुम्ही कशा प्रकारे तयार केलं आणि कशा प्रकारे याची उभारणी केली?
आपले हे दोन 2,500-2,500 कॅपॅसिटीचे दोन शेड आहेत. जे आपलं पहिलं शेड आहे ते पूर्ण मी कॅशवरती केलेलं होतं. त्याच्यामध्ये जे उत्पन्न मिळालं त्याची साथ, प्लस या शेडसाठी मला PDC बँकेकडून अर्थसहाय्य झालं. अशा प्रकारे मी दोन
तर मिनिमम जो काय नाही का, एक आपण जर एक आकडा पकडून चालू की एक मिनिमम आकडा सांगा असा की नाही का, जर शेतकऱ्यांना जे करायचंच असेल तर एक मिनिमम आकडा की एक एवढा एवढा पकडून चालायचा.
नाही, तुम्ही ज्या प्रकारचे शेड बांधता त्याच्यावरती तुमचा खर्च अवलंबून आहे. मी असं स्पेसिफिक आता मी माझं सांगतो, ऐका.
आता हे तुमचं जे शेड आहे.
आता आपले काळवट असल्यामुळे आपल्याला काय करावं लागलं, खालून कन्स्ट्रक्शन करावं लागलं. आपण ते काम पूर्णपणे RCC मध्ये केलेलं आहे, त्याच्यामुळे आपला खर्च वाढला. आपल्या भिंती सुद्धा पूर्ण कार RCC की उद्याच्याला काळवटीमुळे त्याला काही दणका बसू नये आणि कोबा फाटला नाही पाहिजे, ह्या गोष्टीसाठी जर जिथं जागा असेल डोंगरावरती ह्या गोष्टींची गरज नाहीये. आपण वीट बांधकाम करू शकतो, दगड बांधकाम करू शकतो, हाईट सुद्धा जास्त न उचलता सुद्धा काम करू शकतो. तर सरासरी एक काही नाही म्हणलं तरी आता इन्फ्लेशनमुळे ह्याच्या गोष्टीमुळे खर्च बराच वाढलाय, तर एका शेडला 12 ते 13 लाख रुपये येऊ शकतो.
खर्च येतो.
हो.
तर आता समजा लाईट गेली, लाईट गेल्याच्या नंतर जे तुमचं नियोजन असते ते कशा प्रकारे असते इथं?
चांगला प्रश्न आहे. लाईट जर गेली तर आपल्याला मायक्रोटेकचा 24 व्होल्टचा डबल बॅटरीचा इन्व्हर्टर आहे. आपण हे फॅन निवडताना सुद्धा, आता हा फॅन दिसतोय तुम्हाला, काय त्यात वेगळं वाटणार नाही. हा फॅन सुद्धा इतका म्हणजे अभ्यास करून निवडलेला आहे की हा हेलेक्स प्रो आहे, 100 वॅटचा फॅन. असे 10 फॅन आहेत दोन्ही शेडमध्ये. लाईट जर गेली तर हे फॅन ह्या इन्व्हर्टरवरती 4 तास चालतात दोन्ही पण.
नाही, बरोबर आहे.
त्याच्यामुळं पक्ष्यांना कसल्याही प्रकारची गरमाई नाही, बाकीच्या गोष्टी नाही. पक्षी पक्षी खाल्लेलं जे अन्न आहे ते हीट मेंटेन करण्यापेक्षा त्यांना अंगी कशी लागेल ह्याच्याकडे जास्त लक्ष
100% हे पाहिजेनच. आता मी काय म्हणतो, जर आता पूर्णपणे आपण पक्षी गेल्याच्या नंतर जी काय मजदूर राहून काढावं लागत असेल ते तुम्ही घरी करत असतात, तर हे कशा प्रकारे नियोजन असते? पूर्ण स्वच्छ करायचं, नंतर परत प्लॉट येणार आहे, परत त्याच्यानंतर
पक्षी गेल्यानंतर सगळं खत गोळा करायला आपण गडी लावतो. 10 रुपये बॅगने ते गडी भरायला घेतात, बाहेर काढायला 10 रुपये. तर अशा प्रकारे हे खत आपण गोळा करतो. पण त्याच्यामध्ये दुसरा एक पर्याय आहे, दरवाजा मोठा ठेवणे, आतमध्ये बारका ट्रॅक्टर टाकणे, घालणे आणि त्यांनी फळी निवडून सुद्धा हे करू शकतो, पण ते पुढचा प्रश्न आला.
हो, बरोबर. आता आपण नाही का म्हणतो एसी असेल, एसी असल्याच्या नंतर तो खर्च पण प्लस मध्येच असतो. आणि एसी मध्ये आणि ह्याच्यामध्ये फरक काय?
एसी मध्ये काय होतं, एसी येते, एन्व्हायरमेंटली कंट्रोल्ड आहे, एसी नाही येते. सगळ्यात महत्वाचं म्हणजे सगळ्या लोक एसी एसी बोलतात, तर त्यांचा एक गैरसमज काढतो की ती एसी आहे.
अच्छा, एसी.
एसीची संकल्पना ही ह्याचे नेक्स्ट मॉडेल, नेक्स्ट जनरेशन, हे भविष्य हे एसीचं जे.
बरोबर.
त्याच्यामध्ये जे वातावरण आतमधलं आहे ते मेंटेन ठेवण्यासाठी कुलिंग पॅड, एक्झॉस्ट फॅन या गोष्टी वापरल्या जातात. त्याचा खर्च जवळजवळ 350 बाय 50 जर शेड, 350 बाय 45 जर शेड असेल तर त्याचा 60-70 लाखामध्ये आपण त्याच्याबद्दलही भविष्यामध्ये आपण तुम्ही असा जो ब्लॉग माझ्याबरोबर केलाय असाच आपण विजय सुरोसे म्हणून आमचे मित्र आहेत, त्यांचं आता काम चाललंय, त्यांचाही करू थोड्या दिवसामध्ये.
नाही नाही, मी असं नाही म्हणत की नाही, फरक काय ह्याच्या दोन्हीमध्ये की नाही का, जे काय आपलं पक्षी ह्याच्यासाठी जो नाही का फरक असतो की एसी मध्ये मिनिमम काय म्हणजे नाही का प्रकार असतो आणि आपण हा.
हो, ठीक आहे, ठीक आहे सर. एसी मध्ये काय होतं, टेम्परेचर मेंटेन राहिल्यामुळं जे पर स्क्वेअर फूट पक्षी बसतो तो जास्त बसतो. आज हेच एवढंच शेड म्हणजे 120 बाय 30 हे शेड जर एसी असतं म्हणजे हे एवढं एवढंसं शेड एसी करायला परवडत नाही, कारण की त्याला लांबी जास्त पाहिजे.
नाही, बरोबर.
आज एवढी मोठी इन्व्हेस्टमेंट करतोय आपण म्हटल्यावरती त्याच्यामध्ये डबल टेबल पक्षी बसतो, डबल तर बसतोच, कॅपॅसिटी वाढते आणि कमी दिवसात फ्लॉक येतो, कारण की टेम्परेचर मेंटेन असतं, बाकीच्या गोष्टी असतात, जास्तीत जास्त मोठा होतो.
म्हणजे कमीत कमी वेळामध्ये तो पक्षी तयार होऊन, हा पक्षी तयार होऊन तो रेडी राहतो विकण्यासाठी.
हो हो. आणि हे जे खाद्य आहे आपल्याला हे मॅन्युअल टाकावं लागतं, कशाने, बादलीने किंवा पिशवी उचलून किंवा भांडी धुवायला लागतात हे दिवसातून 2 वेळा. ह्या गोष्टी एसी मध्ये नाही, तिथे निप्पल सिस्टीम असते, फिडिंग पॅन असतात, हॉपर असतात, सायलो असतो. सायलोमध्ये पिशवी खाली केली की ते ऑटोमॅटिक खाद्याच्या भांड्यामध्ये जाते.
अच्छा, तर आपण जे काय माहिती घेतली तुम्ही पाहू शकता की एसी आणि नॉन म्हणजे नॉन एसी EC, तर त्याच्यामध्ये कशा प्रकारे नियोजन असतं की पिल्लांची वाढ कशी असते आणि आपण जे साधारण बघतो तर त्याच्यामध्ये त्यांनी सांगितल्याप्रमाणे तो कालखंड त्याला जातोच. आता आपण पुढे वळूया, त्यांना अजून काही प्रश्न विचारायचे. हा जो नेटचा प्रकार दिसतोय हा काय आहे नक्की नाही का?
तर हे नेट म्हणजे काय होतं, जे आपल्या 30 फुटाचं जे अंतर आहे मधलं, त्याच्यामध्ये काय होतं, उत्तरायण दक्षिणायन चालू असताना सूर्य पूर्णपणे इकडल्या बाजूला असतो, या बाजूला, तर त्याचे सूर्यकिरण डायरेक्ट त्यांच्यावरती गेल्यामुळं ते पलीकडल्या बाजूला जातात आणि गर्दी तिकडल्या बाजूला जास्त होऊन मॉर्टॅलिटी वाढते. मग आपण काय करतो, इकडून उन्हाची इंटेन्सिटी कमी करण्यासाठी या बाजूला नेट बांधतो.
अच्छा.
त्याला पण आपण वेगळी संकल्पना राबवलेली आहे की नेटला आपण हे टाकले, बिजागऱ्या टाकलेली आहेत. नेटचे जे खाली त्याला जे सपोर्ट आहे त्याला बिजागऱ्या टाकलेले आहे, म्हणजे ते फोल्डेबल नेट आहे.
हा हा, बरोबर, पूर्णपणे ते दिसते. हा हा.
बाकीच्या ठिकाणी तुम्हाला परमनंट नेट दिसेल, आपण फोल्डेबल केलेलं आहे की उद्या लिफ्टिंगची गाडी वगैरे आली, खाद्याची गाडी आली तर तिने ती जरा शेडला खेटून लागली पाहिजे.
झालं तरी. हा हा. अच्छा, हे उष्णता आहे आता जी काय नाही का उष्णता जाणवते, तर तुम्ही जे मॅनेजमेंट केलं ते कशा प्रकारे केलं की नाही का पक्ष्यांसाठी?
एक तर आतमध्ये फॅनचं तर तुम्ही आता दाखवलंच तुमच्या ब्लॉगमध्ये.
हा, ते पाहिलं. हो.
तर आपण पत्रा थंड होण्यासाठी स्प्रिंकलर सिस्टीम केलेली आहे. बोरमध्ये 1.5 HP ची मोटर आहे, ती मोटर आपण मॅन्युअली चालू करायला तर जाऊ शकत नाही इथनं शेडवरून.
पूर्णपणे. हा.
ही ऑटोमॅटिक सिस्टीम आहे, मी तुम्हाला त्याचं दाखवतो. मोबाईलवरून चालू ऑपरेट होते, ते चालू होते, बंद होते. आता आपण मोटर चालू करतोय, तिला कमांड देतोय.
यूनिक मोबाइल ऑटो स्विच में आपका स्वागत है। Welcome to Unique Mobile Auto Switch.
आता त्याला कमांड
म्हणजे ऑनलाईन डायरेक्ट मोबाईलवरतीच ते चालू बंद होतं.
हो, आता त्याला त्याचा टायमर लागलेला आहे, त्याला 30-40 सेकंदाचं टायमर आहे. आता ते चालू झाल्यानंतर तुम्हाला दिसेलच की स्प्रिंकलर चालू होतात. ज्यावेळेस आपला पत्रा पूर्णपणे थंड होईल, आपल्याला वाटेल की पाण्याचं डिस्चार्ज भरपूर झालेलं आहे, तर आपण बंद करायला मॅन्युअली जायची गरज नाही.
बरोबर,
आपण मोबाईलवरनं ते कुठूनही, अगदी इथनंच नाही, कुठूनही आपण स्प्रिंकलर चालू बंद करू शकतो.
ऑटोमॅटिकली बंद होतं. हां. तर तुम्ही पाहू शकता की पूर्णपणे दोन्ही बाजूने जे स्प्रिंकलर आहे ते चालू झालेले आहेत आणि पूर्णपणे जो काय पाण्याचा फ्लो आहे तो पूर्णपणे चालू आहे. तर तुम्ही नाही का आपण म्हणतो की हीट पूर्णपणे झाल्याच्या नंतर पत्रा पण तापतो, तर त्यांनी त्यासाठी सुद्धा हे काय पूर्णपणे ऑटोमॅटिक जे काही टेक्नॉलॉजी वापरलेली, तर त्या टेक्नॉलॉजीचा वापर तुम्ही पूर्णपणे पाहू शकता की दोन्ही शेडच्या बाजूला हे चालू आहे. तर नाही का जर कोणाला करायचं असेल तर तुम्ही दीपक रणदिवे यांच्याशी संपर्क करू शकता किंवा तुम्ही येऊ शकता इकडे पाहायला की कशा प्रकारे ते टेक्नॉलॉजी आणि ते कशा प्रकारे त्याचा वापर केला जातो. तर हे जे काय दिसतंय हे काहीतरी नवीनच दिसतंय नाही का, बाकीच्या ठिकाणी पोल्ट्रीमध्ये गेलं तर या गोष्टी नाही आहेत, म्हणजे मी पाहिलेलंच नाही, ते नवीन काहीतरी. तर याच्याबद्दल काय सांगता तुम्ही?
आपल्या फिल्टरपासून जी लाईन येते ती लाईन पूर्णपणे स्टोरेज टँकमध्ये जाते. तुम्ही आता ते स्टोरेज टँक पाहिलेलं आहे, तिथनं जे पाणी मोटरने डिवाइड होतं ह्या शेडसाठी 2 टाक्यांमध्ये, एक 500 लिटर, एक 1000 लिटर, आणि त्या शेडमध्ये त्याच्यासाठी खूप कॉक आहेत, म्हणजे नॉन रिटर्न गेट वॉल आहेत, गेट वॉल, गेट वॉल.
पाहिलेलं आहे, हो. पूर्णपणे केलेले आहेत दोन्ही बाजूला.
तर चुकून समजा आपल्याकडून सगळेच गेट वॉल बंद राहिले तर पाईपलाईनला प्रेशर येऊन पाईपलाईन फुटण्याची शक्यता असते. त्यासाठी हा PRV आहे, प्रेशर रिलीज वॉल.
अच्छा,
म्हणजे जरी सगळे कॉक ॲट ए टाइम बंद राहिले तरी पण हा प्रेशर रिलीज वॉल ओपन होऊन हे पाणी आपण तिकडे काढू शकतो.
तिकडं त्या थ्रू काढू शकतो त्या बाजूला.
ते हो, ते फुटपाथ आहे, त्याच्यामध्ये शेडवरती येताना निर्जंतुक करण्यासाठी त्याच्यामध्ये पाय बुडून येणं कंपल्सरी आहे.
अच्छा,
म्हणजे दुसऱ्या शेडचा कसलाही बॅक्टेरिया आपल्या शेडला जमला नाही पाहिजे.
म्हणजे जरी सगळे कॉक बंद असले तरी सुद्धा ह्याच्या थ्रू पूर्णपणे पाणी तिकडे जाऊ शकतं.
हो.
आणि सपोज तुम्ही ॲट अ टाइम इथं आहेत, पण जर तुमचं काही कारणास्तव लक्ष नाही झालं तरी सुद्धा ते ते काम करणार त्या थ्रू पूर्णपणे.
हो, आणि ज्यानंतर कॉक चालू होणार त्याच्यामध्ये ते ऑटोमॅटिक बंद होऊन जिकडे पाण्याचा सप्लाय चालू आहे तिकडे जातं.
तर हे दोन्ही बाजूला आहे का सेम असंच का एकच?
नाही, इथंच एकच ठिकाणी आहे, त्याच्यावरती दोन्ही सेट ऑपरेट होतो.
अच्छा.
हे हँडवॉश आहे. हँडवॉशची संकल्पना आपण बाथरूम मधले इथपर्यंत आणले.
तर पाहू शकता तुम्ही की हँडवॉश सुद्धा आहे. त्यानंतर यांनी नळ पण काढलेला आहे. त्याच्यानंतर ना तुम्ही या साईडला पाहू शकता की नाही का जे जीवजंतू होतात किंवा कोणत्याही प्रकारचे जे काही रोग असतील ते होऊ नये म्हणून त्यांनी तिथे पाय बुडून नाही का आत इकडे येणे किंवा ते जंतू वगैरे होऊ नये यासाठी यांनी ती दक्षता घेतलेली आहे. तर तुम्ही पाहू शकता. आता मी तुम्हाला असं विचारतो की हे पडदे जे वर जातात ह्याच्यासाठी जे तुम्ही नाही का टेक्नॉलॉजी वापरली ती कशा प्रकारे? आता इथं आपण हे दाखवले तुम्ही, ते काय आहे नक्की, कसं वाढायचं, काय करायचं?
याला विंचिंग मशीन म्हणतात.
हा,
त्याच्यामध्ये पडदे तुम्ही ॲट अ टाइम वर घेऊ शकता आणि खाली घेऊ शकता. ह्याला फक्त असं
पाहू शकता तुम्ही.
हँडल सिस्टीम आहे त्याला.
हे असे पूर्ण वर जातात आणि खाली घ्यायचं म्हटलं तर आपलं त्याचा जो लॉक.
कमी कष्टामध्ये हे जी काय टेक्नॉलॉजी जर वापरली तर ते कमी कष्टामध्ये हे पूर्णपणे असं उभं राहू शकतं. आणि आणखी आपण थोडं माहिती घेऊयात की त्या साईडला एक टाकी आहे, तर तिकडे जाऊन आपण जे काय तो जो फ्लो आहे तो कशा प्रकारे ते नियोजन आहे ते पाहू आपण. तर ह्या ज्या टाक्या आहेत ह्याचा फ्लो कशा प्रकारे आणि ह्या पूर्णपणे फिल्टर पाण्याचे आहेत ना?
हो, तिकडे फिल्टर पाण्याचे 2 टाक्या 2000 लिटरचा स्टॉक आहे, तो आपण इथं सेटल होण्यासाठी ह्या टाक्यांमध्ये पाठवतो.
हम्म, हम्म, हम्म,
या टाक्या निवडण्याचे कारण की ह्या टाक्या खूप स्वस्त आहेत आणि त्या सिरीजमध्ये जोडलेल्या आहेत, खालून तुम्ही पाहू शकता.
हम्म. हो बरोबर दिसतंय.
इथनं मग त्या दोन्ही दोन्ही शेडला डिस्ट्रीब्यूट होतात.
किती किती लिटरचे आहेत मिनिमम आहे?
1000 एक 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 हजार लिटर यांची कॅपॅसिटी आहे. आणि ही जी टाकी आहे ही
ह्या तीन हजार रुपये आणि 3000 लिटरच्या या टाक्या झाल्या, पूर्णपणे पूर्णपणे फिल्टर आहेत.
हो,
आणि आता हे जी काय टाकी आहे, ह्याच्याबद्दल काय म्हणजे नाही का?
ही टाकी याच्यासाठी स्टोरेजसाठी असते की आपला जो STP machine असतं त्याला जे पाण्याचा स्टॉक आहे तो याच्यामध्ये होतो. शेड नील झाल्यानंतर.
STP मशीन हा काय प्रकार आहे पहिलं ते सांगा.
हो, STP machine म्हणजे HTP machine म्हणजे जे हाय प्रेशर आपण गाड्या धुण्यासाठी वापरतो ते आपण लॉट गेल्यानंतर क्लिनिंगसाठी वापरतो.
हा. हम्म, हम्म. हम्म.
त्याच्यासाठी हा टँक आहे. एक मड पंप आहे तिथं. मड पंप आपण काय करतो, लॉट गेल्यानंतर पाणी पूर्णपणे दोन्ही शेडमध्ये भरून ठेवतो. भरून ठेवल्यानंतर त्याच्यामध्ये जी स्लरी निर्माण होती ती आहे ना खूप शेतीसाठी उपयुक्त आहे.
हम्म.
आता तुम्ही पाहता हे गवत, ते कडवाळ, याला कसलंही खत नाही. हे जो ऊस आहे पलीकडल्या बाजूला याच्यावरती आपल्या इथं वालामध्ये आपण काय करतो, त्या मड पंपाने ते पूर्ण उचलतो, त्या वालामध्ये घालतो, तिकडे वाल खोलले की ते चालू होतं.
हे पूर्णपणे याच्यावरतीच. हम्म. हम्म. अच्छा, हे जे काय कंपाऊंड केलं तुम्ही कमीत कमी हे 10 फुटापर्यंत असेल आणि पूर्णपणे काटेरी, तर ह्याच्या मागं काय संकल्पना आहे की का म्हणून केलेलं आहे?
हे 8 फूट कंपाऊंड आहे.
हा.
याला वरून जाळी वगैरे टाकण्याचं कारण की काय होतं, संध्याकाळी आपण काम करताना खूप उशीर होतो, मग घरी जाताना म्हणजे अगदी आपण नसताना सुद्धा इथं बिबट्याच्या सारख्या प्राण्यांचा आता सध्या खूप तुम्ही पाहताय की वावर वाढलेला आहे, त्याचा या पक्ष्यांना काय त्रास होऊ नये, आतमध्ये येऊन त्यांनी जाळीवरती उड्या मारून एक अटॅकनी मॉर्टॅलिटी होण्याचं प्रमाण वाढू शकतं.
हम्म. हो हो, चालू आहे. हम्म, बरोबर आहे.
त्याच्यामुळे आपण हे पूर्णपणे सुरक्षेच्या दृष्टीने कंपाऊंड टाकलेले आहे.
हे केलेलं आहे. तर आता म्हणजे नाही का हे इथं पूर्णपणे म्हणजे बिबट्याचा वावर आहे त्याच्यामुळे हे सगळं केलेलं आहे.
तर आता
तर दीपक शेठ, तरुणांना तुम्ही या व्हिडिओ मार्फत काय सांगता आणि जर एखाद्याला नवीन पोल्ट्री टाकायची असेल तर त्यांनी त्यासाठी दक्षता काय घेतली पाहिजे, की नाही का पिल्लांच्या असेल किंवा नाही का पूर्णपणे ह्या पोल्ट्रीच्या असेल तर ते कशा प्रकारे करतील हे आपण व्हिडिओच्या मार्फत सांगावं.
ही ओपन शेड संकल्पना खूप जुनी आहे आणि शेतीला सगळ्यात प्रॉफिटेबल जोडधंदा म्हणून मी म्हणतो की दुसरा कोणताच नाही तर हाच आहे.
हम्म, हम्म.
म्हणजे कमीत कमी भांडवलांमध्ये, भांडवल तसं जरी खूप वाटत असलं तर बाकीचे जे व्यवसाय त्यांना खूप भांडवल लागतं.
बरोबर. हम्म.
अगदी EC shed जरी धरलं तरी खूप भांडवल लागतं.
बरोबर.
कष्ट करण्याची तयारी जर असेल तर हा व्यवसाय 100% तुम्हाला आर्थिक बाजूने परिपूर्ण बनवू शकतो.
हम्म.
तरुणांना तुम्ही नाही का सपोज एखाद्याला पोल्ट्री टाकायची तर त्यांनी त्यासाठी दक्षता काय घ्यावी?
तरुणांना माझं एवढंच सांगणं आहे की तुमच्याकडे जर पाण्याची उपलब्धता आणि मुबलक पाणी जर असेल आणि लाईट, ह्या ह्या व्यवसायामध्ये सगळ्यात महत्त्वाचा फॅक्टर आहे वीज.
हम्म, हम्म. हम्म. हम्म.
वीज जेवढे तुमची मुबलक असेल तेवढा तुम्हाला आदब कमी आहे. तुम्हाला वीज जर कमी असेल तर तुम्हाला बाकीच्या गोष्टींबाबतीत कॉम्प्रोमाइज करावं लागेल.
बरोबर.
त्याचा थेट इफेक्ट तुमच्या पक्ष्यांच्या उत्पत्तीवरती होतो, त्याचा परिणाम तुमच्या
हम्म. म्हणजे लाईटीशिवाय पूर्णपणे तो म्हणजे नाही का एक 70% तो नाहीच.
हो, नाहीच नाहीच.
अच्छा.
तुम्हाला बाकीच्या गोष्टी आज आपण तुम्ही पाहू शकता, आमच्या घरी जनरेटर आहे.
हम्म.
जरी लाईट गेली तरी मी PTO वरचा जनरेटर ट्रॅक्टरचा तो जोडून ह्या लाईनला जोडून लाईट मी चालूच करणार.
हम्म. बरोबर.
म्हणजे एवढी दक्षता घ्यावीच लागते.
आता जे काही नाही का गरीब शेतकरी असेल आणि त्याला जर पोल्ट्री टाकायची असेल तर त्यासाठी तो नाही का कशा प्रकारे याचं मॅनेजमेंट करू शकतो?
या व्यवसायासाठी भांडवल खूप महत्वाचं आहे.
बरोबर.
एक आदर्श शेड असं म्हणजे 5,000 पक्ष्यांचं धरलं जातं, पण आपली जागा पूर्व पश्चिम कमी आहे आणि उत्तर दक्षिण जास्त असल्यामुळे आपल्याला एकाचे 2 शेड करावं लागले.
हम्म. हम्म. बरोबर.
त्याच्यामुळे आपला खर्च डबल झाला.
हम्म.
दोन शेडला दोन ठिकाणी, त्याच्यासाठी बाकीच्या सगळ्याच गोष्टी वाढल्या, टाक्या झाल्या, भिंती झाल्या, याच्यामध्ये भरपूर पैसे गेले, मध्ये जागा सोडावी लागली.
हो, दिसतंय ना ते आता. हो.
मला जेवढा मला खर्च दोन्ही शेडला नाही झाला तेवढा मध्ये भरण्यासाठी झाला. हा वेस्टेज खर्च आहे, कारण नसताना.
हम्म.
जर एकच शेड असतं तर हे खर्च करायची गरज नव्हती, जागा कमी गुंतली असती. जर लहान शेतकऱ्यांना हा व्यवसाय करायचा असेल तर ते 2,000 पक्ष्यांपासून चालू करू शकतात. 100% हा व्यवसाय तुम्ही यशस्वी करताल. 10 लाखाच्या बाग भांडवलामध्ये तुम्ही हा व्यवसाय 100% चालू करू शकता. त्याच्यामध्ये तुम्हाला चांगल्या प्रकारचं उत्पन्न जर तुम्ही वेळ दिला, तुम्ही जर काम करण्याची मानसिकता असेल तर 100%.
म्हणजे कमीत कमी याच्यामध्ये सुद्धा 10 लाख रुपये खर्च हा येणारच, 2000 पक्ष्यांचा म्हणलं तरी.
हो हो हो,
तर तुम्ही पाहू शकता की जरी छोटा शेतकरी असला आणि त्याला जर हे पोल्ट्रीचं करायचं असेल तर कमीत कमी 10 लाख रुपये खर्च येतो आणि तो 10 लाख रुपये खर्च करून त्याच्यानंतर जे उत्पन्न असेल आपण ह्या व्हिडिओ मार्फत पाहिलं की कशा प्रकारे आहे, काय आहे, तर ते आपण करू शकतो. आता दुसरी गोष्ट अशी की सुंदररित्या दोन्ही बाजूला त्यांनी केलेले, त्यांनी सांगितलं की मुरमाला सुद्धा इथे मध्ये खर्च केला आणि तुम्हाला जर एकच करायचं असेल आणि एकच जे काय आपलं म्हणतो शेड करून जर करायचं असेल तर ते सुद्धा तुम्ही सक्सेसफुली करू शकता. तर आपण दिलेल्या माहितीबद्दल धन्यवाद आणि असंच आमची तुमची जर्नी आम्ही परत परत एकदा दुसऱ्या पार्टमध्ये घेऊ. त्यावेळेस इथलं वातावरण असेल ते बी आम्हाला अजून चांगलं बघायला भेटेल अशी नाही का एक अपेक्षा करतो. धन्यवाद.
100.